मसाजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांना जाऊन आज 20 दिवस पूर्ण होतात, 21वा दिवस लागला. मात्र या घटनेमध्ये आता नवनवीन अपडेट जे आहेत ते समोर येत आहेत. जे की सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया आपल्यासोबत आहेत. ते काय सांगाल, आज तुम्ही आंदोलनाला बसताय, काय मागणी आहे तुमची?
आपण एक आता वेगळ्या प्रकारचं आंदोलन करणार आहे, ज्याला आपण सत्यशोधक आंदोलन म्हणतोय, तथ्यशोधक आंदोलन. तर आता तथ्य याच्यात काय आहे, वाल्मिक कराड कसे आहेत, चांगले आहेत, सद्गृहस्थ आहेत का, यांनी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, लोकांना लुटलंय, लुबाडलंय आणि कोणाच्या जमिनी लाटल्या आहेत, जे जे आहे ते लोकांकडनं जाणून घेण्यासाठी आम्ही असं ठरवलं की 10 ते 12 आपण कलेक्टर ऑफिसच्या बाहेर टेबल टाकून बसायचं, जी जी माहिती आपल्याला मिळते ती जमा करायची, तिथे जाऊन तथ्य शोधायचं आणि एक एक जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील ते ते लोकांपर्यंत बाहेर आणायचे. तर असं जे आपण आंदोलन आहे ते आता सुरू केलं आहे आणि त्यात मला नक्कीच वाटतंय की बीडची जनता, कालच आम्ही जेव्हा आंदोलनात होतो खूपशा लोकांनी आम्हाला येऊन गंभीर गुन्हे जे त्यांच्यावर आहेत त्याची माहिती दिली आहे, तर त्याच्यावरचं तथ्य काढून आम्ही आता जनतेपुढे आणणार आहे.
नवीन नवीन रोज खुलासे होत आहेत, अपडेट समोर येत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण काल ज्यावेळेस मोर्चा पार पडला त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की हे फरार आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करा, त्याच्यावर काय म्हणायचं आपल्याला?
मला एवढंच म्हणायचं की फडणवीसांनी हे थोडंसं घाईघाईने दिलं, एक मोर्चा झाला त्याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे म्हणून त्यांनी म्हटलंय, पण कारण फरार आरोपी 3 आहेत आणि चौथा आरोपी जो आणि फरार आहे तो आहे वाल्मिक कराड, आणि असं असताना त्याची संपत्ती जमा होणार आहे की नाही याच्यावर त्यांनी काहीच खुलासा केला नाही आहे. तर मला असं वाटतं की त्यांनी हा खुलासा देखील करावा. आणि त्यांनी जे दुसरं विधान केलं होतं की पिस्तुलं ज्यांच्याकडे आहेत त्यांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात यावे, पण जे मी ट्विट केलं होतं त्या सगळ्यांकडे शस्त्र परवाने नाहीत, पण त्याच्यावर गुन्हे झाले पाहिजेत. खरं तर त्यांच्याकडनं अनाऊन्समेंट अशी असायला हवी होती की महाराष्ट्रात जितके जितके शस्त्र परवाने आहेत त्यांच्या रिअसेसमेंट करावं आणि ज्या लोकांवर जसे वाल्मिक कराड आहेत त्यांच्या विरुद्ध गंभीर गुन्हे आहेत अशा लोकांचे सगळ्यांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात यावे, अशा ऑर्डर्स त्यांनी खरं तर द्यायला हव्या होत्या.
बीड जिल्ह्यातील जे काही शस्त्र परवाने आहेत त्यांनी काही तुम्ही व्हिडिओ देखील व्हायरल केलेले आहेत की हवेत गोळीबार केलेल्याची. मात्र असं घडलं की काल एक SPने एक पत्र काढलं की ज्यांचे काही पोस्ट वगैरे आहेत असे पिस्तूलधारी डिलीट करण्यात येऊ, कसं वाटतं तुम्हाला नेमकी?
नाही, ते अतिशय धक्कादायक होतं. मला त्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. मला असं वाटलं होतं की ते एक टेक सॅव्ही पर्सन आहेत आणि सोशल मीडियावर जितक्या लोकांचे असे पोस्ट आहेत किंवा फोटोज आहेत त्या सगळ्यांचे फोटोज जमा करून त्यांच्याकडे शस्त्र परवाने आहेत की नाही याची त्यांची चौकशी करून तेवढ्यांना बोलवून त्यांची चौकशी करून त्यांनी खरं तर बाहेर काढायला हवं होतं की किती लोकांकडे नाहीत, पण त्यांनी हे जे रद्द करायला सांगितलं हे कुठेतरी चुकीचं होतं.
नक्कीच पाहायला गेलं तर आपण माध्यमांशी बोलताना काल असंही म्हटलं की मसाजोग प्रकरणातील जे काही 3 आरोपी फरार आहेत त्यांच्या डेड बॉडी काही भागात टाकण्यात आलेल्या आहेत किंवा त्यांचा मृत्यू झाल्याचे तुम्ही एक काल एक खुलासा केलेला आहे किंवा माध्यमांशी बोलताना म्हटलं तुम्हाला एक व्हॉइस कॉल आला होता.
व्हॉइस कॉल आला आणि त्याच्या त्या मिनिटाला मी ही माहिती SPकडे दिली होती. तर खरं तर त्याच्यावर चौकशी करून पथक पाठवून SPने कारवाई करायला हवी होती, ती केली आहे की नाही याचा खुलासा झालेला नाही आहे. माहिती आत्तापर्यंत कन्फर्म झाली नाही एवढंच म्हटलं गेलं आहे.
नक्कीच आज तुम्ही आंदोलन करताय, आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या काय असणार आहेत? काल वाल्मिक कराड यांच्या पत्नीला देखील पुन्हा आता चौकशीला बोलावल्याचं पाहायला मिळतं, अशी माहिती समोर येते CIDकडनं.
मला मागण्या आमच्या दोनच आहेत, ज्या सगळ्यांच्या पूर्ण बीडच्याच नाही अख्ख्या महाराष्ट्राच्या मागण्या दोनच आहेत. एक की धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि दोन म्हणजे वाल्मिक कराड आणि ते इतर आरोपींची अटक.
शेवटचा माझा एक प्रश्न तुम्हाला, तुम्ही या संपूर्ण घटनेच्या संदर्भात जे काही फरार आरोपींचं मर्डर वगैरे झाला किंवा डेड बॉडी सापडल्या संदर्भात तुम्ही असंही म्हटलात की मी संपूर्ण माहिती पोलीस अधीक्षकांना दिली, त्याच्यानंतर देखील तुम्हाला नोटीस येते.
नाही, ते मला वाटतं पोलिसना आणि क्राईमना एकमेकांचं ताळमेळ नसेल, कारण मी माझी माहिती होती ती SPंना दिली होती आणि हे जे पत्र आलं आहे मला ते क्राईम ब्रांचकडनं आलं आहे आणि क्राईम ब्रांच काय, CID काय, ज्यांना ज्यांना माहिती हवी आहे ती मी नक्कीच द्यायला तयार आहे. मुख्य मुद्दा असा की ते खरंच झालं आहे की नाही झालं आहे हे शोधणं काम पोलिसांचं आहे, ते त्यांनी करायला हवं.
पोलीस अधीक्षकांची भेट घेणार तुम्ही?
नक्कीच मी त्यांना मेसेज देखील पाठवला आहे, ते वेळ देतील तेव्हा नक्कीच जाऊन भेटेल.
Thank you, धन्यवाद. या होत्या अंजली दमानिया. यांनी एकंदरीत पाहायला गेलं तर बीडमध्ये जे काही घडते त्या संदर्भात त्यांनी काही खुलासे देखील केलेले आहेत. आपण बघू शकतो की बीडमधील जे काही मयत सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण होऊन खून झाला आणि त्याच्या घटनेतील 3 आरोपी फरार आहेत. त्यांचे डेड बॉडी देखील काही भागात सापडल्याचे एक व्हॉइस मेसेज आला आणि त्याच्यावरनं मी संपूर्ण प्रकरण जे आहे ते SPंच्या कानावर घातलं तरी देखील त्यांना नोटीस पाठवण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. Mumbai तकसाठी योगेश काशीद, बीड.